लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ऋतुराज भांगेच्या नशेत असतो, त्याला असं वाटत असतं की तो एक पतंग आहे. त्यामुळे मग तो टेबलवर चढून मोठमोठ्याने ओरडत असतो की मला पकडून ठेवा, नाहीतर मी उडून जाईल. त्यामुळे रिषभ आणि रत्नाकर त्याला पकडतात आणि टेबलवरून खाली उतरवण्याचा प्रयत्न करतात, पण ऋतुराज काही त्यांचं ऐकत नाही. त्यामुळे मग रिषभ त्याला धमकी देतो की बाबा आता जर तुम्ही ऐकलं नाही ना तर मी आईला इथे बोलावून घेईल. त्यामुळे मग ऋतुराज घाबरतो आणि गप्प बसतो. तर त्याची ही अवस्था बघून रुक्मिणी आणि रेश्मा मात्र हसत असतात. त्याचवेळी अन्वी आणि आयुष त्या ठिकाणी येतात. अन्वी रुक्मिणीला म्हणते की आजी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मात्र रुक्मिणी तिला विचारते की काय गं, होळी खेळायला का नाही आली? ऐनवेळी तर इकडून तिकडे उड्या मारत असतेस ना तू. आणि त्यावर अन्वी सांगते की आजी माझा मूड नव्हता त्यामुळे मी नाही आले आणि मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मात्र रुक्मिणी तिचं काही ऐकूनच घेत नाही. ती रागातच आयुषकडे बघत विचारते की हा इथे कसा काय आला, याला याच्या घरच्यांनी सणासुदीला असं दुसऱ्यांच्या घरी कसं जाऊ दिलं. आणि मग त्यावेळी आयुष तिला सांगतो की आजी माझ्या घरचे गावी गेले आहेत. तर रुक्मिणी त्याला विचारते मग तू गावी का नाही गेला, इथे कशाला थांबलाय? आणि त्यांचं ते बोलणं सुरू असताना रेश्मा मध्येच अन्वीला विचारते की हा आयुष नक्की तुझा मित्रच आहे की बी एफ आहे? त्यावर रुक्मिणी विचारते बी एफ म्हणजे काय? तर रेश्मा सांगते बी एफ म्हणजे बॉयफ्रेंड. आजकाल शाळेत जाणाऱ्या मुलामुलींचे सुद्धा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात. आणि ते ऐकून रुक्मिणी रागातच अन्वीकडे बघून म्हणते की मला माझ्या घरात असा थिल्लरपणा अजिबात चालणार नाही. जर तुमच्यात असं काही नातं असेल ना तर ते इथेच थांबवा. आणि रुक्मिणीचं असं बोलणं ऐकून अन्वी आणि आयुषला काय बोलावं तेच सुचत नाही. ते दोघेजण त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र रेश्मा आणि रुक्मिणी विषय वेगळीकडेच घेऊन जातात. रेश्मा म्हणत असते की मला तर असं वाटतं की हा आयुष खूप गरीब घरातला आहे आणि पैशांसाठीच तो आपल्या अन्वीच्या मागे मागे करतोय. त्यावेळी रिषभ आणि रत्नाकर रेश्माला गप्प बसायला सांगतात, पण ती काही गप्प बसत नाही. आणि हा सगळा प्रकार बघून रिषभ म्हणतो की मला सिंधू वहिनीला हे सगळं काही सांगायलाच हवं, नाहीतर मग घरातल्या गोष्टी अशा सगळ्यांसमोर उघडकीस येतील. आणि मग त्यानंतर तो पटकन सिंधूला शोधण्यासाठी जातो. तर रुक्मिणी रत्नाकरला म्हणत असते की बघितलं ना, मी तुला का म्हणत होते की आपण या अन्वीचं लग्न करून टाकायला हवं ते, कारण या आजकालच्या मुलांवर माझा अजिबात विश्वास नाही. हिच्या बापाने माझ्या मुलीला फसवलं तसंच हिलाही फसवणारं कोणीतरी भेटेल. आणि त्यावेळी रत्नाकर तिला समजावत म्हणतो की वहिनी अगं हे काय बोलतेस तू, आपली अन्वी अजून लहान आहे. मात्र रुक्मिणी काही ऐकून घ्यायला तयारच नसते. ती अन्वीसमोर राखी आणि योगेशबद्दल वाटेल ते बोलायला सुरुवात करते आणि त्यामुळे अन्वी खूप चिडते. ती मोठ्याने ओरडून रुक्मिणीला म्हणते की आजी प्लीज बास कर.
आणि ती रेश्माला सुद्धा म्हणते की आयुषच्या बाबतीत काही बोलण्याआधी त्याचं बॅकग्राऊंड काय आहे ते जाणून घे, म्हणजे असे विचारही तुझ्या डोक्यात येणार नाहीत. आणि अन्वीला इतकं चिडलेलं बघून रुक्मिणी विचारते की एवढी चिडायची काय गरज आहे तुला, नेमकं काय नातं आहे तुमच्या दोघांमध्ये आणि तुमचं नातं किती पुढे गेलंय. तर अन्वी म्हणत असते की आजी, आत्ता मी तुझ्याशी इथे बोलायला आले होते ना, मग तू माझ्या आईबाबांचा विषय का काढला? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बाबांविषयी तू काही बोलायचं नाहीये, कारण तुझ्यामुळे त्या दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त झाले. मुळात प्रेम म्हणजे काय हे तुला कधी कळूच शकणार नाही. तू नेहमीच दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकमेकांपासून वेगळं केलंय, आधी माझ्या आईबाबांना आणि मग सिम्मा आणि राघव मामाला. आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून रुक्मिणी खूप चिडते. तर आयुष अन्वीला शांत राहायला सांगत असतो, पण अन्वी म्हणते की आयुष, मी काही बोलले का? हिनेच सुरुवात केली ना, मी शांतपणे हिच्याशी बोलायला आले होते आणि ही कधीच काही समजून घेऊ शकत नाही. तर दुसरीकडे रिषभ सिंधूकडे जातो. सिंधूला एवढं गाढ झोपलेलं बघून त्याला आश्चर्यच वाटतं. तर दुसरीकडे रुक्मिणी आणि अन्वी या दोघींचा वाद वाढतच चाललेला असतो. कोणीही कोणाचं ऐकून घेत नाही. रुक्मिणी राखी आणि योगेशबद्दल वाटेल ते बोलल्यामुळे अन्वी खूपच चिडलेली असते आणि मग त्यावेळी रत्नाकर आणि आयुष तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण ती काही ऐकत नाही. आणि मग त्यानंतर रागाच्या भरात रुक्मिणी अन्वीवर हातही उगारते, पण तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो आणि तिला थांबवतो. तो म्हणतो की काकू, हे सगळं काय चाललंय? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की बघितलंस ना हिला, ही कशी बोलतीये. त्यावर राघव तिला समजावतो की उगाच इथे तमाशा नको आणि तो अन्वीला तेथून घेऊन जातो. तर दुसरीकडे रिषभ सिंधूला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सिंधू खूपच गाढ झोपलेली असते. त्यामुळे मग रिषभ तिच्या चेहऱ्यावर थोडंसं पाणी टाकतो. त्यामुळे मग सिंधूला जाग येते. ती रिषभला विचारते की काय झालं आणि मुळात मी इथे कशी आले. त्यावर रिषभ विचारतो की वहिनी, तू भांग पिली आहेस का? त्यावर सिंधू म्हणते नाही रिषभ. आणि मग त्यानंतर तो तिला सांगतो की वहिनी, तू प्लीज आधी बाहेर चल, बाहेर काकूचं आणि अन्वीचं खूप मोठं भांडण झालं आहे. आणि ते ऐकून सिंधू घाबरते. ती मनाशी म्हणत असते की अन्वीने काकूंना तिच्या प्रेग्नन्सीबद्दल तर सांगितलं नसेल ना. आणि ती रिषभला विचारते की नेमकं कशावरून झालंय भांडण. त्यावर रिषभ म्हणतो मलाही माहीत नाही, पण हे प्रकरण खूप वाढलं आहे आणि इतर लोकही त्याच ठिकाणी आहेत. त्यामुळे मग सिंधू पटकन बाहेर जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे रत्नाकर रुक्मिणीला समजावत असतो की वहिनी, अन्वी लहान आहे, तिला कळत नाही, पण तुला तरी कळतंय ना, चार चौघांमध्ये तू राखी आणि योगेशबद्दल असं का बोलली, त्यामुळे ती दुखावली गेली. पण त्यावेळी रेश्मा मध्येच म्हणते की काकू चुकीचं तरी कुठे बोलल्या होत्या, राखीताई आणि योगेश भाऊजींनी चूकच तशी केली होती आणि अन्वी माझीसुद्धा भाची आहे, तिच्या काळजीपोटीच मी बोलत होते. मात्र रत्नाकर त्या दोघींनाही शांत राहायला सांगतो. तर इकडे राघव अन्वीला घेऊन एके ठिकाणी जातो. तो अन्वीला विचारत असतो की हे सगळं काय चाललंय. त्यावर अन्वी म्हणते की आजी आईबाबांबद्दल वाटेल ते बोलत होती. मात्र नेमका तिचा हा आवाज बाहेर सगळ्यांना ऐकू जातो, कारण राघव आणि अन्वी ज्या ठिकाणी बोलत असतात त्या ठिकाणीच माईक असतो. त्यामुळे त्यांचं बोलणं तिथे उपस्थित असणारे सगळेजण स्पष्टपणे ऐकत असतात. इकडे अन्वी राघवला सांगत असते की आईबाबांचं एकमेकांवर किती प्रेम होतं माहिती आहे ना तुला मामा, मग तरीही आजीने त्यांना एकमेकांपासून वेगळं केलं, त्यांचं लाईफ डिस्ट्रॉय केलं. आणि त्यावर राघव म्हणतो की अन्वी, मला राखीताईबद्दल आणि योगेश भाऊजींबद्दल नाही बोलायचं, मला तुझ्याबद्दल बोलायचं आहे. आणि त्यावेळी अन्वी विचारते की मामा तुला माझ्याबद्दल काय बोलायचं आहे. आणि त्यावर राघव तिला सांगतो की मला सगळं काही समजलं आहे, पण मला आता तुझ्या तोंडून ते सगळं काही ऐकायचं आहे. आणि ते ऐकून अन्वी खूपच घाबरते. आणि मग त्यानंतर ती राघवला सांगते की राघव मामा, सिम्मा प्रेग्नंट नाही आहे, तर प्रेग्नंट मी आहे. आणि अन्वीचं हे बोलणं ऐकून तर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते, सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. तर आयुष पटकन अन्वी आणि राघव कुठे आहेत ते शोधण्यासाठी जातो. तर इकडे राघव अन्वीला विचारत असतो की या बाळाचे वडील कोण आहेत आणि त्यावर अन्वी रडतच सांगते आयुष. आणि ते ऐकून तर इकडे रुक्मिणी, रेश्मा, रत्नाकर यांना मोठा धक्काच बसतो. राणी मात्र हसतच हा सगळा प्रकार बघत असते. तर इकडे राघव अन्वीला विचारत असतो की जर तू प्रेग्नेंट आहेस तर मग त्या रिपोर्टवर सिंधूचं नाव कसं काय आलं. आणि त्याचवेळी सिंधू आणि रिषभ त्या ठिकाणी येतात. राघव आणि अन्वीचं बोलणं सगळेजण ऐकत आहेत हे बघून तर त्यांना मोठा धक्काच बसतो. रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी, आता अन्वीचं काही खरं नाही, सगळ्यांनाच सगळं काही कळलं आहे. त्यावर सिंधू म्हणते पण हे दोघेजण नेमके कुठे आहेत, आपल्याला त्यांना थांबवायला हवं. आणि मग ते सुद्धा राघव अन्वी कुठे आहेत ते शोधायला सुरुवात करतात. तर इकडे अन्वी राघवला सांगत असते की मी घरी प्रेग्नन्सी किट आणून टेस्ट केली होती, ती पॉझिटिव्ह आली, पण कन्फर्म करण्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेले, मात्र त्या ठिकाणी मला सिम्मा दिसली, ती त्या मधुराणी मामीसोबत त्या ठिकाणी आली होती आणि त्यांना बघून मी खूपच घाबरले, काय करावं ते मला सुचलं नाही आणि मग त्या परिस्थितीमध्ये मला फक्त एकच मार्ग दिसला, तो म्हणजे सुसाईड करण्याचा आणि त्यासाठी मी हॉस्पिटलच्या टेरेसवर गेले. आणि ते ऐकून राघव अन्वीवर खूप चिडतो. तो म्हणतो की अन्वी तू असं कसं करू शकते, सुसाईड हा काय मार्ग आहे का? आणि त्यावेळी मग अन्वी रडतच त्याची माफी मागते आणि त्याला सांगते की सिम्माने मला त्यावेळी समजावलं आणि मग त्याचवेळी तिने माझ्या प्रेग्नन्सीबद्दल कोणाला काही कळू नये म्हणून रिपोर्टवर तिचं नाव टाकलं. आणि मग ती राघवला सांगत असते की मामा, सिम्माचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, प्लीज तिला काही बोलू नको, तिची या सगळ्यात काही चूक नाही आहे. त्यावर राघव म्हणतो की अन्वी ते सगळं ठीक आहे, मात्र तुझ्या हातून चूक तर घडली आहे आणि आता त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीज घ्यायला तयार राहा. त्यावर अन्वी विचारते की हो मामा, सिम्माने सुद्धा मला हेच सांगितलं आणि म्हणूनच मी आजीसोबत बोलण्यासाठी गेले होते.
पण तिथे वेगळंच काहीतरी घडलं आणि त्यावर राघव तिला समजावत शांत करतो आणि सांगतो की घरचे लोक आपल्या काळजीपोटीच आपल्याला बोलत असतात, बाहेरच्यांनी आपल्या मुलांना नावं ठेवू नये म्हणून घरातले आपल्याला ओरडतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव, फॅमिलीच आपली स्ट्रेंथ असते, त्यामुळे मग आता तू या सगळ्याबद्दल काकूला आणि घरातल्यांना सांग. मात्र अन्वी म्हणते की नाही मामा, आता मी कोणालाही काही सांगणार नाही, माझ्यासाठी तू आणि सिम्माच माझी फॅमिली आहात आणि मी तुम्हाला सांगितलंय, त्यामुळे मी आता कोणाला काहीच सांगणार नाही. पण त्याचवेळी आयुष त्या ठिकाणी येतो आणि या दोघांना सांगतो सगळ्यांना सगळं काही कळलं आहे आणि ते ऐकून हे दोघेजण त्याच्याकडे बघतच राहतात. तर आयुष तिथे शोधाशोध सुरू करतो आणि त्याला एका टेबलखाली माईक सापडतं आणि ते माईक बघून अन्वी आणि राघवला धक्का बसतो. ते विचारतात की हे माईक इथे कुठून आलं? त्यावर आयुष म्हणतो मला माहीत नाही, मात्र यामुळे तुमचं बोलणं सगळ्यांनी बाहेर ऐकलंय. तर राणीनेच ते माईक त्या ठिकाणी लपवलेलं असतं आणि मग ती हसतच हा सगळा प्रकार ऐकत आणि बघत असते. तर इकडे अन्वी खूपच घाबरलेली असते, पण आयुष तिला धीर देत म्हणतो की आता यापुढे जे काही होईल ना ते आपण दोघांनी फेस करायचं आहे. आणि त्यावेळी राघव त्याला विचारतो की खरंच तू अन्वीच्या सोबत आहेस का? आणि त्यावेळी आयुष सांगतो हो राघव सर. आणि तो अन्वीला म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच तुझी साथ सोडणार नाही, मी प्रत्येक वेळी तुझ्या सोबत उभा असेल. आणि मग तो अन्वीचा हात पकडूनच तिला रुक्मिणीकडे घेऊन जातो. राघवसुद्धा त्या दोघांच्या सोबतच असतो, मात्र त्यांना बघून रुक्मिणी खूप चिडते. तोपर्यंत सिंधू आणि रिषभही तिथे पोहोचलेले असतात. रुक्मिणी रागातच अन्वीजवळ जाते, पण ती अन्वीला काही बोलणार इतक्यात सिंधू पुढे येते. ती रुक्मिणीशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण रुक्मिणी इतक्या रागात तिच्याकडे बघत असते की तीसुद्धा खाली मान घालते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी आणि रुक्मिणी सतत अन्वीला टोमणे मारत असतात, तिच्याबद्दल वाटेल ते बोलत असतात आणि ज्यावेळी सिंधूमध्ये पडते त्यावेळी रुक्मिणी तिच्यावरच हात उगारते. पण तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो आणि तो रुक्मिणीला सांगतो की आपण घरच्या मुलींवर आणि सुनांवर कधीच हात उगारत नाही, हे विसरलीस का तू? त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.